नमस्कार. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातून आलेली हृदय पिळवटणारी घटना. केवळ 3 वर्षांच्या चिमुरडीवर अमानवी अत्याचार करून तिची क्रूर हत्या करण्यात आली. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून संतापाचा ज्वालामुखी उसळला आहे. आरोपी विजय संजय खैरनारला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र केवळ अटक पुरेशी नाही, फाशीची शिक्षा द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, अशी जनतेची एकमुखाने मागणी. राज्य महिला आयोगानेही ॲक्शन मोड घेतला आहे. अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं की ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या मुलीने ज्या वेदना सोसल्या, त्याच वेदना आरोपीला शिक्षा म्हणून व्हाव्या, अशी जनतेची भावना आहे. दुसरीकडे मालेगाव शहरात बंद पाळण्यात आला. बाजारपेठा आणि शाळा पूर्णतः बंद राहिल्या. माजी आमदार आसिफ शेख यांनी सौदी अरेबियासारखे कठोर कायदे लागू करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात राज्यभरातून एकच आवाज घुमतोय, त्या निष्पाप चिमुरडीला न्याय मिळालाच पाहिजे. पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत रहा.